नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कढीपत्ता हा महिनाभर कसा टिकवायचा त्याच्या २ पद्धती पाहणार आहोत. कढीपत्ता हा भरपूर साऱ्या नाश्त्यामध्ये तर लागतोच, परंतु काही पर्टिक्युलर अशा भाज्या आहेत की ज्या कढीपत्त्याशिवाय बनतच नाही. तर अशा वेळी आपल्याकडे कढीपत्ता नसतो, त्यामुळे एका वेळी आणलेला कढीपत्ता न सुकता न खराब होता ठेवता आला तर आजकाल महानगरांमध्ये अजिबात कढीपत्ता मिळत नाही, बाजारातूनच आणावा लागतो. महानगरांमध्ये इझिली मिळत नाही. महानगरांमध्येच काय, आजकाल छोट्या शहरामध्ये सुद्धा इझिली कढीपत्ता मिळत नाही. मग आपण तो बाजारातून आणतो किंवा कोणाच्या तरी घरून आपण तो तोडून आणत असतो. मग आपल्याला तिथे त्यांच्याकडे वारंवार जाणं पण जमत नाही किंवा बाजारातसुद्धा आपण नेहमी नेहमी जाऊ शकत नाही. मग अशा वेळी कढीपत्ता हा सुकून जातो किंवा खराब होऊन जातो. तर हा कढीपत्ता महिनाभर कसा टिकवून ठेवण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करून कमेंट करायला मात्र विसरू नका. तर सर्वात अगोदर आपण असा हा कढीपत्ता बाजारातून विकत आणलेला आहे. बाजारातून आणलेला असेल किंवा तुम्ही घरच्या झाडाचा तोडलेला असेल तर हा कढीपत्ता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण यावरती भरपूर सारी धूळ बसलेली असते. तर त्यासाठी एक मोठं बाऊल घ्यायचं आणि या मोठ्या बाऊलमध्ये भरपूर सारं पाणी घालून घ्यायचं आणि हा कढीपत्ता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे यावरती असणारी संपूर्ण धूळ निघून जाईल. छान असा धुवून घ्यायचा. आता हे पाणी मी बाहेर टाकून देते. कढीपत्ता 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेला आहे. आता आपण इथे एक कॉटनचा कपडा घ्यायचा. हा कॉटनचा कपडा असा अंथरून घ्यायचा आणि या कॉटनच्या कपड्यावरती हा कढीपत्ता ठेवून घ्यायचा आणि पूर्णपणे हा कढीपत्ता आपल्याला सुकवून घ्यायचा आहे, म्हणजे याचं पाणी आपल्याला पूर्णपणे निघून काढून घ्यायचं आहे. कढीपत्ता आपल्याला महिनाभर टिकवायचा असल्यामुळे फॅनखाली म्हणजे सावलीत आपल्याला कढीपत्ता सुकवून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे सुकलेला कढीपत्ताच भरपूर दिवस टिकतो, त्यामुळे व्यवस्थित कढीपत्ता सुकवून घ्यायचा. पत्ता सुकेपर्यंत मी तुम्हाला माझ्या फ्रीजमध्ये असणारा 8 दिवसापूर्वीचा गोडलिंब दाखवते. बघा, हा कढीपत्ता 8 दिवसापूर्वी मी तयार अशा पद्धतीने स्वच्छ धुवून तयार करून ठेवलेला होता. बघा किती छान असा अजूनही ताज्यासारखाच आहे. तसेच यामध्ये मी असं पूर्ण पत्त्यासहित ठेवलेला होता आणि यालासुद्धा 8 दिवस झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्या पत्त्यासुद्धा अगदी ताज्यासारख्याच आहेत. चला तर मग आता आपण व्हिडिओच्या पुढील प्रोसेसला सुरुवात करूया. 15 ते 20 मिनिट झालेले आहे आणि फॅनखाली आपला हा कढीपत्ता पूर्णपणे सुकलेला आहे. आता यामध्ये काही असे चुरगळलेले पानं असतात, बघा दिसत आहे तुम्हाला, हे पान असं फ्रेश आहे, परंतु यामधले जे काही हे चुरगळलेले पानं आहेत ना, हे चुरगळलेले पानं काढून टाकायचे, हे चांगले नसतात. तर बघा असे चुरगळलेले पानं पहिल्यांदा आपण काढून घेऊ. जसं आणखी ही एक पत्ती आहे, याच्यामध्ये पण चुरगळलेले पानं आहेत. ह्या चुरगळलेल्या पत्तीचे सुद्धा आपण पानं असे काढून घेऊ. अशा पद्धतीने पहिल्यांदा सर्व गोडलिंब आपण निवडून घेऊ. आणि हे बघा, इथे आता हे सगळे चुरगळलेले पानं आपले काढून घेतलेले आहेत. अशा चुरगळलेल्या पानांमध्ये किडा असण्याची शक्यता असते, त्यामुळे नेहमी पान हे सरळ असणारं पानच आपण रेसिपीसाठी म्हणा किंवा भाजीसाठी वापरायचं. ठीक आहे. आता हा गोडलिंब पूर्णपणे सुकलेला आहे आणि स्वच्छ निवडून सुद्धा झालेला आहे. बघा, यामध्ये अजून हे पानं असे आहेत, तर हा सुद्धा मी आता काढून घेते आणि जो चांगला पत्ता होता तो राहू देते. आता जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही प्रत्येक पान काढून असे प्रत्येकाचं पान काढून ठेवू शकता. जसं आता मी एका डब्यामध्ये अशा पद्धतीचे इथे पानं काढून ठेवलेले होते, जे मी तुम्हाला यापूर्वीच दाखवले. तर अशा पद्धतीचे पानं काढूनसुद्धा ठेवू शकता. आणि जर वेळ नसेल, घाईमध्ये आणलेला असेल तर तुम्ही असंच्या असा बंचसुद्धा, आता हे मी पहिले एका जुन्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवते आणि फ्रेश जो कढीपत्ता आहे तो फ्रेश कढीपत्ता यामध्ये घालून घेते. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल, कुठे जायचं आहे आणि अचानकपणे जर आपल्याकडे कढीपत्ता आणलेला असेल तर हा कढीपत्ता धुवून घ्यायचा, धुवून सुकवून घ्यायचा आणि लगेच आपण जसा मी या डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे अशा डब्यामध्ये आपण हा कढीपत्ता असाच्या असा ठेवून द्यायचा. अगदी फ्रेश राहतो. अशा पद्धतीने तयार केलेला कढीपत्ता 3 आठवडेसुद्धा राहतो, परंतु हा कढीपत्ता मात्र 8 ते 10 दिवसामध्ये याचे असे पानं गळायला लागतात, परंतु पानं मात्र चांगलेच असतात. त्यामुळे आपण काय करायचं, जर वेळ असेल, अगदी 5 मिनिटाचं काम आहे, खूप काही जास्त काम नाही आहे, तर असे पानं मात्र आपण काढून ठेवायचे. एखादं पान जर खराब आलं असेल तर ते सुद्धा यामध्ये बघून घेतलं जातं. आणि अशा पद्धतीने आता मी इथे सर्व कढीपत्त्याचे पानं काढून ठेवते.
आणि कढीपत्ता साठवून ठेवण्यासाठी आपण एअरटाईट कंटेनर किंवा साधा आपल्याकडे जो स्टीलचा चपटा डबा असतो तो सुद्धा वापरू शकतो.
ॲट अ टाईम आपण 2-3 कढीपत्त्याचे पानंसुद्धा काढू शकता. अगदी 5 मिनिटात होणारं काम आहे. आणि हे बघा, इथे मस्त असा हा कढीपत्ता तयार झालेला आहे. सर्वात अगोदर असा जो कोवळा कढीपत्ता असतो ना तो वापरून घ्यायचा आणि जे थोडा जठर असतो म्हणजे जुना असतो तो नंतर वापरला तरी चालेल. असा कढीपत्ता लवकर वापरायचा, हा कढीपत्ता लवकर काळा पडतो. किंवा तुम्ही याला असा बाजूला पण काढून ठेवू शकता. मी कढीपत्ता आणल्यानंतर असा कोवळा बाजूला काढून ठेवते आणि <clears throat> पूर्ण कढीपत्त्यातून अशा पद्धतीच्या ज्या कोवळ्या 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 ज्या पत्त्या होत्या त्या मी इथे बाजूला काढून घेतलेल्या आहे. बघा, आता ह्या आपण वेगळ्या ठेवू शकता किंवा अशा एखाद्या अशा डब्यामध्ये ठेवून घ्यायच्या. आणि सर्वात अगोदर हा कोवळावाला कढीपत्ता वापरून घ्यायचा. यालासुद्धा झाकण लावून हा डबासुद्धा आपल्याला फ्रीजच्या वरच्या कप्प्यामध्ये ठेवायचा आहे. अशा पद्धतीने करून बघा. म्हणजे भरपूर दिवस जर आपल्याला कढीपत्ता साठवून ठेवायचा आहे तर कोवळा कढीपत्ता वेगळा काढून घ्यायचा आणि जठर कढीपत्ता वेगळा काढून घ्यायचा. कोवळा कढीपत्ता सुरुवातीला वापरल्यानंतर जो जठर थोडासा कढीपत्ता असतो तो आपण महिनाभर आरामात वापरू शकतो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघितला असेल तर तुम्ही ठेवलेला कढीपत्तासुद्धा मस्त महिनाभर टिकेल. एकदा नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघून करून बघा. कसा वाटला कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला भरपूर शेअर करा, लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.